हे आजींच्या इकडे पण आहे. 250चा ना?
छान आहे ना कढई.
आता हां, कढई आहे, ताट आहे तिथे. नमस्कार मंडळींनो, मी विनय प्रकाश रावराणे तुमच्या स्वागत आहे Malvani on Wheelsमध्ये. सो विषय असा की जी सिरीज चालू होती, गोवा सिरीज चालू केलं होतं, पण ते नंतर थांबवले. कशा म्हटलं की रामेश्वर सप्ताह कणकवली भिरोंडे ती सिरीज पहिले कंप्लीट करूया, कारण का ते आता जस्ट सप्ताह संपन्न झाला माझ्या सासरवाडीला. त्याला आपण बहुतेकांनी म्हणजे सगळ्यांनी, तुम्ही सगळ्यांनी चांगला उदंड प्रतिसाद दिला, खूप आवडला मला. सगळ्यांच्या कमेंट आल्या, सगळे मला कंट्रोल भेटले. Specially thanks to Mahesh C S Sawant, तुम्ही ते त्याच गावचे आहेत, तर ते म्हणाले की मला जाता आलं नाही, पण मला बघायला मिळालं तुझ्यामुळे तो सोहळा पूर्ण. श्रीराम अंबज्ञ, मस्त वाटलं तुमचे कमेंट्स. असेच सगळेजण आपले ब्लॉग बघतायत, व्हिडिओ बघतायत. आवडतं मला. ऑफलाईन मला खूप जण मला म्हणजे भले कमेंट, बहुतेकांना कमेंट करायचा म्हणजे कसं ते आयडिया येत नाही, कारण का मला पण माहीत नव्हतं. कारण जेव्हा नवीन अपडेट येतात तेव्हा ते कळत नाही पटकन कमेंट कशी करायची. ओके, सो तो त्यामुळे मला ऑफलाईन सगळेजण बघून भेटून सांगतात की अरे भेटले की बोलतात मस्तच व्हिडिओ तुझे असतात वगैरे. आशूने पण सांगितलं, अभ्याने सांगितलं, बाबांनी सांगितलं, आईने सांगितलं, माझ्या आईने सांगितलं. सो असा एक विषय होता तो. ती सिरीज झाली आता म्हटलं तर मग ती हा त्याचा शेवटचा ब्लॉग आहे त्या सिरीजचा, कारण मला ते नीट दाखवायचं होतं प्रॉपरली. आता आपली वेगळी सिरीज चालू होते, म्हणजे पहिली सिरीज चालू होते गोवाची, आपण जे गावी निघालेलो ती सिरीज कंटिन्यू करू. प्लस डेली ब्लॉग येतील, परत शिमग्याला पण तयारी चालली आहे, ती पण तयारी करायची, ते ब्लॉग येतील. तर नक्कीच तुम्हाला आवडले असतील ब्लॉग सिरीज तर कमेंट करून नक्की सांगा. कमेंट म्हणजे तुम्ही यूट्यूबवरती म्हणजे व्हिडिओ तुम्ही ओपन करताना जेव्हा चॅनलवरती, तेव्हा तुम्हाला खाली कमेंट्स दिसणार, तर कमेंट्स वर्डवरतीच क्लिक करा, जेणेकरून तो कमेंट्स बॉक्स ओपन होतो, जेणेकरून तुम्ही तिकडे कमेंट करणार. कोणी किती पाहिले, कोणी किती लाईक केलं त्याच्यावरून अंदाज येत नसतो. पण कमेंट असा सेक्शन आहे की जिकडे तुम्ही आमका एक तुमचा प्रतिसाद, तुमचा अभिप्राय कळवू शकता आमका तुम्ही. त्याच्या बेसिसवर आम्ही काहीतरी चेंजेस, काहीतरी अपडेट्स आम्ही करू शकतो. ओके, नक्की तुम्हाला हे आपले व्हिडिओ आवडलेले असतील तर नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सगळ्यांना सांगा, सगळ्या आपल्या गावाल्यांना सांगा. आपण आपल्यापर्यंत चांगला प्रयत्न करतो की जेणेकरून सगळी माहिती देऊ. अजून आपण त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करतो लाव, या होतच राहली इम्प्रूव्हमेंट. आणि त्यातल्या त्यात आपण आता थोडं आता मॉनिटायझेशनच्या परत जवळजवळ येतो आहे परत. सो ब्लॉग एंडपर्यंत नक्की पहा, सगळ्यांना तुम्हाला आवडेल ब्लॉग सिरीज आवडेल, बाकीच्या सिरीज आवडतील, सगळ्यांना शेअर करा, सगळ्यांना कमेंट करून सांगा, व्हॉट्सअप करा, स्टेटसवर तुम्ही ठेवू शकता आपले ब्लॉग. ओके, जास्त वेळ घेत नाही. तर नक्की तुमका हे व्हिडिओ आवडले असतील तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब बटन दाबा, जेणेकरून तुमका पहिलं आमचा अपडेट व्हिडिओ येतलो, बघूक मिळतलो. ओके, तर लवकरात लवकर आपण नवीन ब्लॉग भेटू. टिल then Hariom Shriram अंबज्ञ नाथ सवित नाथ सवित नाथ सवित. सो आता आपण Malvan रोडला आहे, मालवणच्या रोडला आहेत. सो हे मातीची भांडी सगळे यांच्याकडे.
झाकणा सकट.
प्युअर माती ना मामा? होय ना? काय इटापासून बनवतात की?
इथे बनवतो इथे.
काय बनवतास?
इथे बनवतो पुरा माडी बनवतो.
काय बनवतास?
हे बघा शेखर
अहो का
मागल्या जरा काय?
कंपनी आहे.
अच्छा, ही मागल्या जरा काय की कंपनी
हे कुंडल बिल्लर इथे सगळं बनवतो.
कुल्लड. हां, तू घे, तू घे, तू म्हणतो.
का मामा, ते ना मागे आम्ही एकदा घेऊन गेलेलो कुठून तरी.
इकडे मातीची दुकान आहे सगळे, आपले भांडी आहेत.
ते पाण्यात ठेवायचं असतं ना वापरायच्या आधी, तर ते पाण्यात ठेवलं तर एवढा मातीचा वास यायला लागला ना त्याला.
हो हो हो. आमच्याकडे मातीचा कुठून नेलं?
काय करायचं त्याला? काय ते कुठून आता मला माहिती नाही, पण आता काय करायचं त्याचं?
नाही, आयला नाही त्या, आयला नाही त्या, मुंबईचा होता.
आम्हाला ते हे कसं आता तुम्ही ह्या जर नेलात ना
चूल आहे इथे. इथे मातीची बरीच यांची दुकान आहे, यांची मातीचीच आहे ती सगळी. Pottery शॉप म्हणतो ना आपण त्याला, असं आहे बघा ना. हे पण प्युअर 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 माती ना, एकदम मातीचं, एकदम प्युअर माती ना हे.
होय होय, मातीची माती, संपूर्ण माती. हे बघा इकडे बाय.
होय,
यात घात घाला. हो, यात घात घाला.
होय ना.
घात घाला.
हे मातीच आहे ना भांडी ही?
हे माटी आहे.
संपूर्ण मातीची.
हा ना,
हे बघा, हे बघा.
हा.
आणि
जाणार आहे जरा फास्ट जरा.
हा.
जाणार आहे लांब.
होय, नाही, देणार देणार देणार, काय घाबरा नको त्याला.
जरा लवकर जरा. नाही, घाबरत नाही म्हणा.
हे बघा, इकडे पण आहेत. वा, बरीच आहे. तर आपण इथे बघूया मामांकडे. मागे कारखाना आहे काय मग?
इथे नाही तर दोन रोडान त्यांनी इथे तुम्हाला सगळं बघायला मिळेल.
अच्छा, किती? अच्छा, हा ना,
फक्त हे रंगीत भांडे तिथे बनणार ना, बाकी सगळी भांडी तिथे हा.
बाकी ते बनतात ना सगळे. होय,
घेऊया.
इथे पण आहेत. तिकडे घेऊ, इकडे थोडं घेऊ ना, असं कर. हे बघ, शिवलिंग आणि नंदी महाराज. हे बघ, असे कप आहेत ना.
हा.
कप बघ ना असे पाय आपल्या चहाला घरात काय.
नाही, मी हे बघत होती आपल्या संध्या प्रकाश किचन साठी.
कप पण बघितले सर. होय, बघ ना एक चांगलं बघ. त्या मामांकडे घेऊया, इकडे घेऊया.
दादा.
मावशी.
मावशी आहे. हा मावशी.
तांब्या प्यायला पण आहे मातीचा आपल्याकडे. चहा पण राहील याच्यामध्ये मला वाटतं. नाही, चहाच आहे तेच ना, केटल आहे ती.
हे चहा बनवायसाठीच आहे केटल आहे ही. हा.
मग आहे पाण्याचा तिथे.
हो, केटल आहे.
आपण एक कप घेऊया तीन आपल्याला, तीन कप आणि हे घेऊया.
हा. हा, वास येतो.
ह्याला मला वाटतं आवाज येतो, ते आवाज येतो कसा काय नाही काहीतरी आहे ते. ते आहे सगळं.
काय
आणि सर्विंगला घेऊया काय. अरे ते याचा आवाज येतो, दाखवलेलं मी एका ह्याच्यामध्ये बघितलेलं, कशामध्ये ते तेल टाकायचं आणि ती वात राहते ते. हां, मॅजिक दिवा बोलतात त्याला, बरोबर. त्याच्यामध्ये ना इकडनं खालनं असं तुम्ही तेल टाकायचं काहीतरी. हां, तेल टाकलं ना असं की ते असं बरोबर पसरतं आतमध्ये, इथे आतमध्ये पसरतं ऑटोमॅटिक, तसं बनवलं आहे त्यातून.
तेल कसं राहील पण ह्याच्यामध्ये खालून टाकलं? अच्छा.
हॅलो,
आणि इकडनं वात सोडली ना तर चालू राहतं ते, आणि ते तेल पण पडणार नाही इकडनं.
पाणी गरम आहे, गरम बरोबर चल.
अच्छा.
असं आहे ते. हे एक्झिबिशनला भांडी इकडनं जातात सगळी ती.
वल्लूला काहीतरी कप वगैरे घे छोटं.
तोडेल तो.
नाही, त्याच्यामध्ये ते गिफ्ट आहे, तसं दूध पिणे का रोज खेळायला नाही.
होय होय तर. हां, इथे बरीच दुकान आहेत. हा जो तारकर्लीचा रोड आहे आणि इकडून जातो आपण कसालला पुढे, त्या रोडला इथे त्यांचा कारखाना पण आहे मागे इकडे. आणि दुकानाचे नाव आहेत त्यांची, हे दुकानाचे नाव आहेत. रुपाली Pottery शॉप आहे इथे, मातेची भांडी व्यवसाय शेखर कुडाळकर आहेत, हे आशिष कुडाळकर आहेत, Pottery शॉप आहे. आणि विटांपासून म्हणजे प्युअर माती आहे ही सगळं, तवा पण आहे सगळं यांच्याकडे.
तवा पण आहे.
व्हेज नॉनव्हेजला तुम्हाला पाहिजे असेल तर आहे, चहा प्यायला पाहिजे तर आहे, तुम्हाला आता पाणी तांब्या पाणी पाहिजे ना ते आहे,
त्याच्यामधले आणि काय काय
हा?
सगळं आहे इथे.
ह्याच्यात का?
हे बघ.
तुला काय पाहिजे तसं मिळेल इकडे. तुळस आहे, चूल आहे, हे पाणी वॉटर बॉटल आहे नवीन प्रकारची.
हा, ते हे जग जग सारखं.
हे टाका लांबच आहे.
आपण हे एक बघूया ना, ताट, हे ताट बघूया ना एक,
तांदूळ आहे ते.
हे ताट आहे, तुळस आहे.
हे दोन सेम आहे का म्हणजे हे आणि ते साईज?
नाही, साईज मोठी आहे, छोटी आहे. हां, ते छोट एकदम छोटं आहे, जरा मोठं आहे, आणि ते जरा हाईटला आहे, ते चपटं आहे, ते मोठं आहे, ते मोठं आहे, हे वेगळं आहे.
हे इथे भांडा बघा.
हा?
ते अंडा पण आहे इकडे, मातीचा पाणी प्यायला घ्यायचं का एक?
हे ससं ना पेज पेज.
हंडा नको, हे माठ बघ पाहिजे नको, नळ असलेलं बघ.
माठ, तोच माठच बघत होतो मी.
बारकं का आम्ही.
माहिती काय? हे बघ, हे बघ,
हा, हे
हे आजींच्या इकडे पण आहे. 250चा ना.
छान आहे ना कढई.
आता हां, कढई आहे, ताट आहे तिथे.
हे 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 आहे ना तवा, भिड आपण म्हणतो तवा तसा ना.
हे बिड आहे. हा बिड आहे ना.
काय ह्याच्यावरती काय काय बनवू शकतो?
हे बघा, ही अशी भांडी आहे तिकडे, तुळस पण आहे,
तोच कांदा सारखा सारखा रिपीट करायचा,
हे पेन्सिल आहे,
रिपीट करत राहायचं.
तसंच ठेवून ठेवायचं नाही.
तिथे पण आहे,
हा,
उंचावर स्टँडावर म्हणजे खालचा थंडावा लागायचा
पणत्या आहेत.
थंड लागत नाही.
लागणार नाही.
हा,
हे मटेरियल काय असतं आपलं जाता पाटावर भांडा?
तो 650 आणि मोठा
कसलं बरं
पण मटेरियल काय आहे, कसलं बनलं?
दगडाचा, पाषाण दगडाचा आहे.
दगडाचं आहे ना हा ना.
छान.
मग काहीतरी घे इकडे पटकन, तिकडे जाऊन घ्या, तिकडे जाऊन घ्या, असं करूया.
हा, हे बघ ह्यांच्याकडे डिझाईन वालं.
हो, डिझाईनवाले माठ आहेत ना. हे माठ कसे आहेत पाण्याचे?
नाही, ते बाजूचं बोलते मी.
ते पण घेऊ आणि पण घेऊ ना मग
ते 400, 450, 400 त्याप्रमाणे आहे.
माठ.
ते 350 पासून
अच्छा.
350 काय का?
तो बघ, तो छोटं 350 आहे, 8 लिटरचं 400 रुपये आहे, 10 लिटर 450 आहे.
हां
म्हणजे तुम्हाला कमी करून देऊ, जे
हे वाले.
हां हां, बघ चांगला कुठला काहीतरी एक मुंबईत घेऊन जाऊ आमका.
काय आहे ते सांगा. मग कुठचा हवा तो बघा. देऊया ना पॅक करून व्यवस्थित.
सुकळवाड किती लांब आहे इथून?
काही 6-7 किलोमीटर.
माझ्या आईच्या बाहेर जा.
हा.
हे बघ चांगलं कुठं वाटलं बघ तुला.
कुठचं हे बघायचं, हे बघायचं. कलरचा काय प्रॉब्लेम नाही ना?
कलर जाणार नाही, फक्त तारेच्या कात्याने घासून नाही जात नाही.
हा.
नाही घासणार तर नाहीच ती आमच्या का
तुला असं काय बघायचंय?
हां तुला ते आता हां तिकडे बघितलं ते ताट सर्व करायला ते घेऊ.
काय? हा.
कुल्लडसारखा चहा पाहिजे तिकडे तुला आपल्याला आहे किंवा आपल्याला कप असतील ना,
कप आहेत ना एक
आहे ना. हे बघ असे कप
एक असं आहे.
असे आहेत तसे आहेत. हे बघ हा कसा आहे?
हम्म.
ते 250ची 6 आहेत, 200ला 6 बसणार तुम्हाला ते.
200ला 6.
हे बघा.
हा जरा बरं वाटलं मला डिझाईनला.
आणि ग्लेजिंग मध्ये घेतलं तर पण ह्याला माती फ्लेवर येणार नाही तुम्हाला.
ना माती फ्लेवर आपल्याला, मातीचा पाहिजे आपल्याला. हे बघ चल घेऊया पटकन.
ना घेऊन.
हो होय.
त्याच्यात तुम्हाला मातीची सवय येणार, गरम गरम चहा ओतलं तुम्ही, तंदूर चहा सारखं
हम्म.
एक मिनिट हा.
लागतं ते तुम्हाला.
आतमध्ये पण यांच्याकडे बरंच आहे. चप्पल चालत ना?
हो चालत चालत.
हा
आणि हे कसं आहे?
इथे घरं पण आहेत त्यांनी बनवलेली मातीची सोसायटी वगैरे.
आणि ते 150 रुपये आहे, ते 120ला बसणार, ही 250 आहे, 200ला बसणार तुम्हाला. ही 350 300ला बसणार.
मला एक हे दाखवा ना.
तिघांना खूप लागतं. हो, ते कसं तुम्हाला कमी माहित पण वाटते
किती
चूल आहे, चूल आहे, सगळ्या चुली आहेत ना या.
आहे. मागची चुली साईडची.
हां आणि मातीची चूळ हा
हो असत ना माती तुळशी ती काय ती थोडे आत.
ठीक आहे.
छोटी छोटी होई घराक लावू अशामध्ये छोटी असतात तर बघा मला सांगा.
होय होय, असं छोटी होय. हो दाखवते, हो द्या.
घ्यायचंय.
हा इथं देवा जिभे चालता ना.
जिथे
हां
आणि हे बघ, ते एक घेतलं मी.
तुळस दाखवते.
थोडं दाखव आणि
अजय, मी ना
लिकेज नाही ना काय?
देते ना, पाणी घालून दाखवते.
होय नाही तसं चालत असा काय विश्वास हो.
आम्ही ना त्याला मागे
विश्वास नाही तरी पण कसं आहे दाखवला तर तुमका
<laughs> होय होय.
नाही, आम्ही मागे कुठून तरी घेतलं त्याच्यामध्ये.
तकलीफ होत ना. हे बघा, ही मोठी हवी तर मोठी असा, ही लहान असा, एकदम छोटी हवी तर ही
नाही नाही बघा घरात लावची हा छोटी.
दोन तसं.
हा वैती वैती बघा.
ही साईज.
हा ती कितीची हा?
ह्याची 450 रुपये.
हे बघ हेवी आहे
हेवी असा.
नाही, मातीची असणार ती.
है ना. तुम्ही ग्रिलवरती राहील ना तर आपण ती आहे ती तिथेच ठेवायची आहे.
ग्रिलवर राहील.
ग्रिलवर नव्हते त्याच्यासाठी मुंबईवाले जास्त नाही ते.
होय मातीची होय माका.
माती थंडावा पकडून ठेवता ना, झाड जगता चांगला त्याचं.
होय ना.
ती एक द्या.
ती आणि ह्या एक दोन झाले. हा नको ते नको ते मग ते आपल्या बरं.
ते फक्त लक्षात ठेवायचं, नाही ते लाकडाचंच वापर, नाही तर आपटला तर गेला मग.
तर ह्या दोन झाले ना, हे तीन झाले ना.
हो.
हा.
अजून काय ते सध्या इकडे.
नाही सध्या.
हा
हा, इथे बघ.
गाडी जावा त्याला. <laughs> बघू थांब थांब.
काय बघला होता आठवत नाही आता. कप ग्लास काय गेले?
हा, हे बघ.
अच्छा, कसे आहे ते?
25 रुपये.
बघ, पाणी पिऊक.
हम्म.
हो ना, आपल्या आपल्या घरात मिळालं तरी बस झाला ना पाणी पिऊक.
हो.
बाकीच्यांचं राहू दे.
किती वय, किती वय?
तीन घेऊया. तिघांना तीन का तिघा दोन घेऊया का एक
किती 25 आहे ना?
हा, 25.
का का दुसरा काय बघते इकडे? का मालवणी माणसाचा आपला हा
काय हो सांगा ना. नाही नाही नाही, तसला नाही.
अहो आम्ही किती घेऊन गेले ते
खोटा काम करत नाही आम्ही.
नको नको, तसला काय नाही.
त्याच्यामध्ये सिमेंट आणि काय.
कोणाकडं आम्ही घेऊन गेलो होता ते. आता तुला काय आवडलो आहे तो?
मला हा आवडला.
तसा किती वय?
हां, मग एक सेट द्यावा एक सहाचा.
सहा. मला सहाचा सेट पाहिजे. पण कितीचा आहे तो?
200. कुठचा आहे?
हा व्हायचा.
2-3 तऱ्हेचे आहेत.
चेक करू, चेक करू आहे.
चेक करा ना एकदा प्लीज, परत
करते
हा, तर काय
कोण.
करते.
मुंबईत जाऊचा.
मागणे
असे होय तर असे होते बघा.
नाही, मी घेतले का हे बघा हे वाले.
नाही नाही, ते घेऊन
हे
नाही, ते डिझाईन दाखवत आहेत. हा.
म्हणजे तिथे 2-3 तऱ्हेचे
होय
हा हा
आहेत.
तर.
हा.
चेक केलं ना की बरा, मग लांबचे असंच तुम्ही
होय.
होय,
ना.
हो, परत आम्हाला कधी
नाही नाही, बनवा बनवीचे
हा, जवळचा असल्यावर बा.
डायरेक्ट शिमग्याक येणार, शिमग्याक <laughs> डायरेक्ट शिमग्याक येणार.
<laughs> तोपर्यंत कोण आहे लक्षात.
आणि कसं बनवा बनवीचे पैसे काय उपयोगाचे नाही, इमानदारी नाही.
नाही नाही, तो आपल्याकडे विषयच नाही तसा काय. आजींचा मुलाची फॅक्टरी आहे आणि हा त्याचं नाव आहे, फॅक्टरीचा नंबर आहे शेखर कुडाळकर.
हां
हा, शेखर कुठं?
मातीची भांडी आणि प्युअर माती.
हां,
तुम्ही नंबर घेऊ शकता.
गोव्याक जातात कुंडल,
आपली माती,
होय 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 ना,
रत्नागिरी, हो सगळा भांडी.
आपल्या जमिनीतली माती ना.
आपल्या जमिनीतली माती. होय होय. तर मी एकदा शिमग्याक येते ना
हा, या.
आणि ताट कशी आहे ती?
तेव्हा येईन मी.
हा
ताट ही
ताटं नाही
बा, ताटा नाही.
ताट नाही, झाकण आहे.
झाकण आहे ती.
ते, ह्या ते तवे आहेत, तवे.
तव्यात
तवे.
तवे आहे ते.
अच्छा,
तव्या. हा,
ताटा तडे आमच्या कंपनीमध्ये मिळतात ते
भाकरी
हा ना.
हातावले हे तवे आहेत.
तवा आहे का?
उभं आपलं कायम सांगायचं नाही, कायचं नाही.
अच्छा, हे तवे आहेत काय? भारी आहे ते.
हे बघ मी तवा.
तवे
हे बघ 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 असेल नाही.
हा, हँडल वाला आहे का?
नाही, हंडेलवाले
नाही नाही नाही,
हा, हँडलवाली नाही,
आमच्याकडे हंडेलवाले काय
नाही.
हँडलवाली.
उपयोगाचे नाही हो हंडेलवाले.
हँड.
मला न्यायचं, मला पेपरात टाकून द्या.
आपल्या काकू कणकवलीतलं आहे, काकूंचं माहेर कणकवलीतलं आहे, कलमठचं आहे.
पेपर घाला. हा, आणि का हे होय.
आपल्या सगळे ओळखीचेच आहेत.
नाही, हे नको.
हे नको.
आमचा मुलगा ना दिल्लीला शिकायला होतो 6 महिने, राण्याने पाठवलेले होते.
होय काय? त्यांचं ते शेखर राणे,
हा,
हा, अरे वा.
राणे साहेब.
त्यांच्या कर्ज बिर्ज त्यांनीच दिला नाही आम्हाला.
होय ना? काल लिहिले होते भिरवंड्यात, नितेश राणे लिहिले होते.
हा हा.
सप्ताह सप्ताह झालो ना, रामेश्वर सप्ताह.
सप्ताह चालू आहे ना त्या धामेश्वरात.
तर आम्ही ते दिला होता. आम्ही वैभववाडीचे राव राणे, वैभववाडीचे राव राणे.
होय बाबा.
होय.
350.
Malvani on wheels, Malvani on wheels. Wheels म्हणजे चाक. आपलं फिरत असतो ना आपण, गाडी, ट्रेन, बस बीस, बैलगाडी सगळं फिरलो. <laughs>
ते घेऊया एक मी.
सो हे हा घे ना इथे.
एक बाई
नाही, एकच एकच.
हे एकच पाहिजे होतं ना? होय, एकच पाहिजे. आणि तोरणात इथे ते काय बोलतात त्याला, ते पेन्सिल सारखं ते नाही, ते बघतोय बघतोय जस्ट. होय.
सो इथे आपण आलो ना, हा तारकलीवरून रोड येतो, आपण जातो इकडे कसालला, म्हणजे पुढे कट्ट्याला साईडला, सुकळवाड साईडला. तर इकडे सगळी ती दुकान आहेत Potteryची, आपले मातीची भांडी आहेत, ह्या जी आहेत. ओके, आपलं चॅनल आहे यूट्यूबवरती जाणार तुमचा व्हिडिओ सगळ्यांचं, तर नक्कीच नक्की तिकडे घ्या.
बाटल्या कशा आहेत?
सगळे मातीचे, त्यांचं पण तिकडे दाखवलं मगाशी मी, त्यांचं पण दाखवलं मगाशी दुकान. तात्पर्य सांगायचं एखाद्या दुकान सगळ्यांचं की आपला मराठी माणूस, कोकणी माणूस, मालवणी माणूस तिकडे Business करतो, तर त्यांना सपोर्ट सगळेच करतात, आपण पण करूया. इकडे पण मी घेतलं आहे, रुपाली Pottery शॉपमध्ये घेतलं आहे 2-3 भांडी, आशिष कुडाळकर Potteryमध्ये पण घेतलं आहे मी इथे.
चालेल, चला आजी, thank you.
Okay, इथे पण घेतलं आहे मी, शेखर कुडाळकरमध्ये पण घेतलं आहे. सो नक्कीच तिकडे आहे तारकर्लीच्या रोडला, सुकळवाडला, मुंबईला बाहेर पडताना इथे शॉप आहे ते, त्यांचं फॅक्टरी पण तिकडे. शिमग्या गेलं की मी एकदा त्यांच्या फॅक्टरी जाऊन येणार आहे, शिमग्या गेलं की मग तुमका ती फॅक्टरी पण नंतर दाखवतो नंतर एकदा. ओके, सो आता मुंबईत जाऊता, 1:45 वाजलेत, मुंबईत जाऊता, जेवचा अजून बाकी आहे. आणि प्युअर मातीची भांडी त्यांच्याकडे सगळे. कसं वाटलं तुला?
मला मस्त चांगलं.
भारी वाटलं ना?
Thank you आजी.
चला धन्यवाद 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 धन्यवाद. चला धन्यवाद. MalvaniOnWheels चॅनलचं नाव MalvaniOnWheels. हां, म्हणजे Malvani on ON wheels म्हणजे चाका. यूट्यूब आहे थोड्या दिवसांनी. चला <laughs> नक्की नक्की. चला आता आपण निघूया, जरा लेट झालाय, बरीच Shopping केली आहे आपण. आता मुंबईला जायचं, जेवायचं पण बाकी आहे, बऱ्याच गोष्टी आहे. नाही ना, तिकीट नाही टाकले, थांब जरा. मार्केटला आलो आता आपण पुढे टप्प्याटप्प्याने पण पुढे चाललो. आता कसाल मार्केटला आलो. कसालमधनं आपण होय दोन घेतोय, आपल्याला एक द्यायचे होते हे आपल्याला घरी.
दोन घेते. अच्छा हा.
हे आपण आलो आता इकडनं.
किती आले ते?
आणि इथं बघा तो ब्रिज आहे तिकडे समोर, तिथे तो ब्रिज आहे, तो मुंबई गोवा हायवे आहे NH 66. स्वतः बघूया आपण इथं इकडे Shopping करून मग निघूया. कडक बुंदीचे लाडू घ्यायचे होते ना. सो आपण काल इथे आलेलो रात्री जेवायला आणि आपण काल व्हिडिओ बनवलेला तर सगळ्यांनी बघितलेला. तर आता आज ते ॲक्च्युअल ज्यांनी पेंटिंग केलं आहे ते आलेले आहेत, परत ते फिनिशिंग करतात इकडे. आणि त्यांनी मी त्यांच्याशी बोलत होतो, ते म्हणाले की इलस्ट्रेशन असतात सगळे. इलस्ट्रेशन म्हणजे आपल्या कोकणात वगैरे आपण जे काय असा रूढी परंपरा आहे त्याचं ते इलस्ट्रेशन करतात ते. आणि मस्त पेंटिंग केलं, आवडलं आम्हाला. आणि ॲक्च्युअल पेंटिंग याने केलं ते, ते स्वतः पेंटिंग करतात सगळं, ते भारी केलं आहे. इकडे बसलं आपण इकडे.
सो आता आपण मागवलेलं आहे काय ते मशरूम चिल्ली. मशरूम चिल्ली मागवलं आहे. काल पण आपण इथे जेवलो रात्री, तर आज मला वाटलं इथे जेवूया परत. हॉटेल चांगलं वाटलं ना जेवायला इकडे?
मस्त.
जेवण चांगलं आहे. तर मसाला पापड आहे, मशरूम चिल्ली. बरं बरं, हे घेऊन जा, हे ठेवून दे. Thank you. कधी आला तर इकडे येवा सगळ्यांनी. कसं आहे मशरूम चिल्ली?
हा, नाही मी काढलं.
गरम आहे एकदम फ्रेश,
हम्म.
एकदम गरम गरम फ्रेश, मस्त आहे ना?
आता भाऊजी आहे.
मालकीन बाई ब्लॉगमध्ये येणार नाही.
गरम आहे असं हळू का.
चांगला आहे, मस्त आहे. म्हणजे खाऊ शकतो आपण इकडे. म्हणजे मी काल पण तेच बोललो, खाऊ शकतो म्हणजे कसं की काही जण अपसेट होतात किंवा काय बोलतात त्याला यार, अपेक्षा भंग बोलतात ना, तसं इथे होत नाही आहे. हे चांगलं आहे, एकदम मस्त आहे, टेस्टी आहे, खाऊ शकतो आपण इथे येऊन. ओके, सो आता आपण पण जेवूया, सगळ्यांनी जेवू घेवा.
दाल दाल फ्राय ना की दाल तडका?
दाल फ्राय, दाल तडका आहे, दाल तडका आणि आपण मागवलं आहे हे जिरा राईस मागवला आहे आणि दाल तडका मागवला पण आहे. ओके, आता आपण जेवू घेऊ सगळ्यांनी परत. सो आता आपण मुंबईच्या रोडला चाललो आहे, मुंबईच्या साईडला. म्हणजे मन तर करत नाही, मला जावं लागतं ना, मन करत नाही.
हो.
आता गावाला आवाज बघा ऊसाच्या गाडीचा. हे कणकवली मार्केट, इकडून आपण आपलं भिरवंडे हा आचरा रोड, आपण इकडं आलो असतो, आपण आतून आलो असतो ना तर आपण इकडं बाहेर पडलो असतो, तर नांदगाव टिटोला बाहेर पडलो असतो. चला. आणि हे काणेकर आपण इकडे काजू घेतलेलं ना आपण, काजू लाडू सगळं आपण यांच्याकडे घेतलेलं काणेकरांकडे, आठवतं काय
हम्म.
आपण?
इथे भगवान श्री परशुरामांचं मंदिर आहे. आपण आता आलो, गावावरनं आलो, आपल्या वैभववाडीवरनं. आपण चाललोय मुंबईला, मुंबईला चाललो आपण आता. सो आता इथे मी मागे ब्लॉग केलेला, इकडे आत्मा शूटिंग नाही करतायत मंदिरात, पण बाकीचा परिसर दाखवलेला मी. आणि आता आपण इथे चहा पितोय. मागे मी पण इथे चहा पिऊन थांबलेलो एकदा, तर मला आवडलेले कपातनं चहा घेतलेली ते त्याची प्लास्टिकच्या ह्याच्यातनं नाही किंवा पेपर कपमधनं नाही, आपले ग्लासात सॉरी ग्लासातनं चहा. आणि हा असा परिसर आहे इकडे मस्त. संध्याकाळ झाली आणि मागे वशिष्ठ नदी आणि खालना जाते ती आपली कोकण रेल्वे जाते. ओके, सो आता इथून आपण परशुराम घाट संपवला पुढे, म्हणजे परशुराम घाट संपला की पुढे जातो लोटे परशुराम. ओके, सो आता आपण गाडी तिथे पार्क केलेली आहे, बघू आता. आणि मंदिरच्या एंट्रन्सलाच हे इथे असं हॉटेल आहे. वडापाव घेतो इथे खायला, चहा पण सांगितले काकांना, वडापाव खाऊन घेऊ खायला, नंतर नंतर बघूया आपण कसं आहे काय काय नाही.
हो, हे खाऊन आपण जातो.
ओके, काय आलं, कंटाळा आला? कसं आहे, मस्त आहे ना चहा? चहा वडापाव
खरंच हो, खरंच गरजेचा होता हा, असा चहा गरजेचा होता.
तुला नाही आवडला चहा? मस्त ना चहा? म्हणजे असं आपल्याला आपण याच्यात नाही घेतो, खाचेच्या का घेतो, खाचेच्या का.
हो, खाच्याच्या ग्लासमध्ये.
त्यांच्याकडे सरबत पण मिळतं, कोकण सरबत आहे, लिंबू सरबत आहे आणि I guess अजून एक फ्लेवर आहे ऑरेंजचा कुठला तरी. एक बघूया, ऑरेंजवाला फ्लेवर घेऊया, ट्राय करा. रसना, रसना असेल तर रसना घेऊया.
सो आपण ही गावावरून आणलेली भांडी आहेत आपण, ती मातीची भांडी, ती आता आपण सगळी भिजवून ठेवली आहेत. ग्लास आहे, कप आहे, प्लस तिथे आतमध्ये प्लेट आहे, डिश आहे, कॅसा नाही नाही, ही डिश नाही एक.
नाही, तवा आहे. नाही, ते झाकण आहे त्या ह्याच्यावरचं.
अच्छा हा, तो खाली तवा आहे, तवा आहे हां, ते झाकण आहे.
खाली तवा आहे, ते एका भांड्याचं झाकण आहे.
आपण हे नाही घेतलं मग ते ताट?
काय? ताट नाही घेतलं आपण. ताट खूप खूपच हेवी होतं ते.
अरे मला हेवी होतं रे, मी आपलं ते वाटलं ते घेतलं.
हा, नाही, आपण ते नाही घेतलं.
तर त्यांनी आमका सांगितलं नाही की 2 तास भिजवून ठेवा. तर आता ही इकडे कप, ग्लास आणि तवा आणि हे याच्या मटक्याचं झाकण.
झाकण.
आणि इथे आपण हे आपण काय मातीचं भांडं जेवण भाजी वगैरे करायला, बिर्याणी म्हणा, भाजी म्हणा, चिकन मसाला म्हणा.
हा, काय बनवायला.
आणि इथे तुळस आहे, डाळ, हां तुळस पण आपण इथे आणली, पण तुळस भिजवून ठेवली नाही कारण का ते ॲट the end तसंच म्हणजे पाणी झिरपणारच आहे ते.
मला त्याच्यात डाळ बनवायची, मग मी डाळ. हा.
कारण इकडनं बघा ना, फ्लो ठेवला आहे पाणी जायला, इथे जागा ठेवली आहे म्हणजे पाणी जायला इथे. आणि इकडं पण अशा बुडबुड येतात बारीक, बघा ना बारीक एकदम दिसले.
हो. आता कोणाला माहिती असेल तर बुडबुडे काय येतात तर आम्हाला कमेंट करून सांगा, कारण आम्हाला.
मला एकदा माहिती होतं का आम्ही पहिली भांडी आणलेली ना मातीची, तेव्हा ते आता कसं माहिती आहे ना, आता कुठली गोष्ट आता मी फिश टँकमध्ये टाकतो तर त्यामध्ये जर हवा भरली असेल तर ती हवा बाहेर पडते.
हा. हा. हम्म. हा. अच्छा. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
फिश टँकमध्ये मी काय, हां हे बघ, हे बघ, ह्यामध्ये कुठे हवा असेल किंवा काय असेल ना, थोडा लिकेज पण असू शकतो ना, असं नाही, पण मला लिकेज वाटत नाही हे सगळं ह्या गोष्टी, कळलं?
हम्म. हम्म. हा.
लिकेज नाही वाटत मला ह्या गोष्टी. तर बरं, हे गॅप असतो ना, तो खाली बघ ताट आहे ना, ते ताटातनं हवा असेल ना, माती आहे शेवटी, कुठे ना कुठे गॅप राहतो, तर तिकडे हवा भरली असेल तर हवा निघते बाहेर, ती थोड्या वेळाने निघून जाणार.
हम्म. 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 हा. हम्म.
म्हणून त्यांनी सांगितलं ना आमका की 2 तास पाण्यात भरून ठेवा.
हो.
आणि हे आम्ही मुंबईला घेतलेलं, हे इकडचं नाही, गावचं नाही आपलं, मुंबईचं आहे.
हम्म. हे पण आम्ही ट्रायलसाठी ठेवलंय, बघूया.
हे ट्रायलला बघूया आता, फरक खूप आहे कलरमध्ये.
कारण दोन्ही भांड्यांमध्ये फरक खूप वाटतोय आम्हाला.
याच्यामध्ये बघा ना, व्हाईटिश कलर खूप येतोय.
हा.
हां, एका व्हाईटिश कलर लय वाटतं मग असं. आणि आता ह्याचा बघितलास ना, थोडा डार्क.
आणि मेन म्हणजे हे आम्ही भिजवून ठेवलं ना, ह्याला मातीचा खूपच जास्त असा वास येतोय.
हां, फ्रेग्रन्स बोलू शकत नाही, वासाच येतो मातीचा.
हा, वास आहे. हा, आणि ह्याला अजून तरी नाही येते, आपण 2 तासानंतर बघूया ह्याला काय कसं येते.
होय. आणि अशी भिजवून ठेवलेली मातीची भांडी आहात ती सगळी. हां, कप, ग्लास, तवा आणि काय म्हटलं, झाकण आहे.
झाकण. आपण झाकण एकच घेतलं, पण दोन घ्यायला पाहिजे.